Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. महिलांवर दिवसेंदिवस होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तसंच बदलापूरच्या घटना घडल्यानं त्याचे पडसाद आता राज्यात उमटताना दिसून येत आहेत. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत सत्ताधाऱ्यांकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसून येत आहे. शनिवारी बदलापूरच्या निषेधार्थ म्हणून महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पोस्टर देखील लागले होते. मात्र हायकोर्टाने या बंदला स्थगिती दिल्यानं महाविकास आघाडीच्या वतीनं नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी शिवसेना कार्यालयाबाहेर तोंडाला काळे मास्क तसंच हातात काळे झेंडे घेऊन नाशिकच्या शालिमार येथील शिवसेना कार्यालयाबाहेर राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून भर पावसात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात स्वयंस्फूर्तीनं सामान्य नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याबाबत जिल्हाध्यक्ष विलास शिंदे, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
लोकशाहीमध्ये ज्यावेळेस अशा घटना घडतात किंवा अन्याय होतो कुठेतरी आणि त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आंदोलनं, निदर्शनं आणि मोर्चे काढले जातात. परंतु ही जी घटना घडली आहे या पलीकडे आहे. 4 वर्षाच्या मुळे चिमुरडीवरती फार भयंकर असा मोठा अत्याचार झालेला आहे आणि हे होत असताना तिला कुठेतरी न्याय मिळावा, त्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी काल शिवसेना आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी नाशिक बंदची हाक दिली होती किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु न्यायालयाने जो काय आदेश काढला त्या न्यायालयाचा आदेशाचा सन्मान ठेवून या ठिकाणी भावना व्यक्त करणं ह्या गरजेचं आहे. म्हणून आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या पावसामध्ये आम्ही या काळ्या फिती लावून या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. भविष्यामध्ये अशा घटना घडू नये, परंतु आज परिस्थिती जर बघितली, हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामधली जनता आणि महिला ह्या अक्षरशः आपल्याला तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी असुरक्षित आहे आणि कुठेतरी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. ही भीती घालवणं खरं गरजेचं आहे, त्यांना आधार देणं गरजेचं आहे आणि हे काम खरं सरकारने केलं पाहिजे, परंतु सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी निदर्शन करत आहोत.
नाही, न्यायालयामध्ये ज्यांनी याचिका दाखल केली ते सरकार पुरस्कृत व्यक्ती आहे, त्यांनी ते याचिका दाखल केली, न्यायालयाची स्थगिती मिळवली, परंतु न्यायालयाचा आदेश जो आहे तो सरसावंत आहे, त्याचा आम्ही निश्चितपणे सन्मान करतो. परंतु ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. 10 दिवसापूर्वी झालेली घटना 10 दिवस FIR झाली नाही आणि त्याची चीड जनतेमध्ये निर्माण झाली आणि जनता रस्त्यावर उतरली आणि तीव्र शब्दामध्ये निषेध त्यावेळेस सरकारचा केला, पण सरकारने ते आंदोलन चिघळलं, लाठीचार्ज केला, अश्रू दूर केले. त्या जनतेवरती लोकशाही मार्गाने जर आंदोलन करत असेल, अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी आंदोलन चिघळलं जात असेल तर न्याय मागायचा कोणाकडे, हा खरी प्रश्न आहे. सरकारची जी ही बाब आहे निंदनीय आहे आणि त्या तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आज आम्ही न्यायालयाचा आदर ठेवून आज निषेध मोर्चा या ठिकाणी केलेला आहे आणि निषेध या ठिकाणी नोंदवून सरकारला जाग येण्यासाठी हे आंदोलन आहे.
सरकारच्या नाकर्तेपणावर शिवसेना कार्यकर्त्या प्रियंका जोशी यांनी संताप व्यक्त केला.
एका शब्दात सांगायचं तर फक्त संताप, संताप आणि संताप. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आली, पण आम्ही महिला म्हणून वाट पाहतोय की त्या वाघनखांचा योग्य वापर करून अफजल खान प्रवृत्तीनं काम करणाऱ्यांचा कोथळा कधी बाहेर काढला जाईल. आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी फाशी दिल्या जाईल. आम्ही वाट बघतोय अशा नराधमांना कधी शिक्षा दिल्या जाईल. आणि हे सगळं गृह खात्याचं अपयश आहे, हे मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. भर मंचावर लाडकी बहीण योजना प्रसिद्ध करण्यासाठी महिलांकडनं हातात राखी बांधून घेतली म्हणजे तुम्ही संरक्षण देऊ शकतात असं नाही. तुम्ही ज्या हाताला राखी बांधतायत त्या राखीला तुम्ही जागतायत का? आणि ज्या खुर्चीवर तुम्ही बसला.
प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.